पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचे नावे, आमेन. सुरुवातीची प्रार्थना. हे येशू, तू मरण पावलास, पण सर्व आत्म्यासाठी तू जीवनाचा उगम झालास. सर्व जगासाठी दयेचा सागर उघडा केलास. हे जीवनाच्या झऱ्या, तू सर्व जगाला तुझ्या सखोल ईश्वरी दयेत ठेवून तुझे सर्वस्व आमच्यावर ओत. येशूच्या पवित्र हृदयातून वाहणारे रक्त व पाणी आमच्यासाठी दयेचा झरा होऊ दे. हे येशू, मी तुझवर विश्वास ठेवितो.
हे आमच्या स्वर्गीय बाप्पा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवरही तुझ्या इच्छेप्रमाणे हो.
आमची रोजची भाकर आज आम्हाला दे, आणि जसे आम्ही आमच्या अपराध्यांना क्षमा करीतो तसेच तू आमच्या अपराधाची क्षमा कर, आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू, त्याने आमचा विश्वास वाढवावा.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू, त्याने आमची आशा बळकट करावी.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, धन्य तू स्त्रियांमध्ये आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू, त्याने आमची प्रीती पूर्ण करावी.
हे पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्व काळ असेल. आमेन.
प्रेषितांचा विश्वास अंगीकार. स्वर्ग आणि पृथ्वी यांचा उत्पन्न करता सर्व समर्थ परमेश्वर पिता यावर माझा विश्वास आहे. त्याचा एकुलता एक पुत्र आमचा प्रभू येशू ख्रिस्त यावरही माझा विश्वास आहे. तो पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भी संभवला, कुमारी मरियेपासून जन्मला, पोंती पिलाताच्या अंमलाखाली त्याने दुःख भोगिले, त्याला क्रुसावर खिळले, तो मरण पावला, त्याला पुरले, तो अधोलोकात उतरला, तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून उठला, स्वर्गात चढला आणि सर्व समर्थ देव पित्याच्या उजवीकडे बसला आहे. तेथून तो जिवंत आणि मेलेले यांचा न्याय करावयास पुन्हा येईल. पवित्र आत्मा, पवित्र कॅथोलिक ख्रिस्त सभा, संतांचा परस्पर संबंध, पापांची क्षमा, देहाचे पुनरुत्थान आणि अनंत काळचे जीवन यावर माझा विश्वास आहे. आमेन.
दयावंत येशूच्या जपमाळेच्या प्रार्थना हेतू.
पहिला हेतू ख्रिस्त महामंडळाकरिता. हे पित्या, तुझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याने स्थापन केलेल्या नव्या करारात तू पृथ्वीवरील सर्व लोकांना तुझ्या पवित्र आत्म्यात एकत्र केलेस, तसेच त्यांचे तुझ्या स्वतःच्या कुटुंबामध्ये पवित्रकरण होऊ दे म्हणून हे रहस्य समर्पित करूया. हे सनातन पित्या, आम्ही तुला तुझ्या अतिप्रिय पुत्राचे, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त, आत्मा आणि देवत्व आमच्या पापांच्या व जगातील सर्व लोकांच्या पापांच्या भरपाईसाठी अर्पण करीतो. आमेन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहनाप्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहनाप्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहनाप्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहनाप्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहनाप्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहनाप्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहनाप्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहनाप्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहनाप्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहनाप्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्व काळ असेल. आमेन.
हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. दुसरे रहस्य सेवा कार्यासाठी. हे दयावंत येशू, आमच्या जिवंत देवा, ज्यांना तुझी ओळख नाही अशा लोकांपर्यंत तुझ्या नावाची सुवार्ता जगातील सर्व ठिकाणी जे जे सेवक शुभ वर्तमानाद्वारे पोहोचवतात त्यांना प्रोत्साहन व प्रेरणा दे. संकटात न डगमगता सामर्थ्याने, धैर्याने व पवित्र आत्म्याने त्यांना बलवान कर. म्हणून हे रहस्य समर्पित करूया. हे सनातन पित्या, आम्ही तुला तुझ्या अतिप्रिय पुत्राचे, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त, आत्मा आणि देवत्व आमच्या पापांच्या व जगातील सर्व लोकांच्या पापांच्या भरपाईसाठी अर्पण करीतो. आमेन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्व काळ असेल. आमेन.
हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. तिसरे रहस्य, मोह आणि दुःख समय धैर्य प्राप्त व्हावे म्हणून. हे दयावंत येशू, न्यायासाठी ज्यांचा छळ होत आहे, जे आपल्या पापडोहातून बाहेर निघण्यासाठी धडपडत आहे, अशांना हे दयासागरा तुझ्या स्वर्गीय महान कृपा सामर्थ्याने आशीर्वादित कर. अशासाठी की त्यांनी तुझ्या दिव्य दयेवर श्रद्धेने एकनिष्ठ असावे म्हणून हे रहस्य समर्पित करूया.
हे सनातन पित्या, आम्ही तुला तुझ्या अतिप्रिय पुत्राचे, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त, आत्मा आणि देवत्व आमच्या पापांच्या व जगातील सर्व लोकांच्या पापांच्या भरपाईसाठी अर्पण करीतो. आमेन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्व काळ असेल. आमेन.
हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. चौथे रहस्य वृद्धांसाठी व मरणाच्या दारात तिष्ठित असलेल्या लोकांसाठी. हे नित्यजीवी शाश्वत परमेश्वरा, उतारवयामध्ये जे अंथरुणाला खिळलेले आहेत, शारीरिक पीडा दुर्बलतेने असह्य जीवन जगत आहेत, अशा थकलेल्या जीवाचे सांत्वन कर. जीवनात घडलेल्या सर्व पापांची त्यांना क्षमा करून अंतसमयी त्यांना समाधानाने शांतीने मरण येऊ दे, म्हणून हे रहस्य समर्पित करूया.
हे सनातन पित्या, आम्ही तुला तुझ्या अतिप्रिय पुत्राचे, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त, आत्मा आणि देवत्व आमच्या पापांच्या व जगातील सर्व लोकांच्या पापांच्या भरपाईसाठी अर्पण करीतो. आमेन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्व काळ असेल. आमेन.
हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. पाचवे रहस्य, ईश्वरी दयेच्या आभारा प्रीत्यर्थ. हे दयावंत प्रभू, आम्ही तुझ्यापासून भरकटलो होतो, तरी तू तुझ्या प्रेमळ हृदयाने आम्हाला जवळ केलीस. उधळ्या पुत्राप्रमाणे आम्ही जगिक मोह मायामध्ये अडकून पडलो होतो, व्यसन आणि वासनामध्ये रममाण झालो होतो, परंतु तुझ्या अनमोल प्रीतीमुळे तुझ्या हृदयातून निघणाऱ्या रक्त आणि पाण्याद्वारे दिलेल्या क्षमादानाच्या वरदानाकरिता आम्ही तुला धन्यवाद देतो. म्हणून हे रहस्य समर्पित करूया.
हे सनातन पित्या, आम्ही तुला तुझ्या अतिप्रिय पुत्राचे, आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर व रक्त, आत्मा आणि देवत्व आमच्या पापांच्या व जगातील सर्व लोकांच्या पापांच्या भरपाईसाठी अर्पण करीतो. आमेन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःखदायक दुःख सहना प्रित्यर्थ
हे प्रभो, आमच्यावर व सर्व जगावर दया कर.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्व काळ असेल. आमेन.
हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. हे पवित्र देवा, हे पवित्र सर्वसमर्थ देवा, हे पवित्र चिरंतन देवा, आमच्यावर व सर्व जगावर दया कर. ईश्वरी दयेची स्तुतिमाला. देवाचे प्रेम एक फूल आहे व दया एक फळ आहे. ईश्वरी दया बापाच्या हृदयातून वाहणाऱ्या,
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया बापाच्या अंगीकार्या,
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया पवित्र त्रैक्याच्या रहस्यातून झरणारे.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया बुद्धी व मानव देवदूत याने आगात भरलेले.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया जीवन व चांगुलपणाच्या आरोग्या.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया स्वर्गाहून बऱ्या.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया चमत्कार व आश्चर्याचा उगमा.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया सर्व विश्वाने व्यापलेली.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया मानवी रूपाने पृथ्वीवर उतरलेली.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया येशू हृदयाच्या जखमेतून वाहणारी.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया विशेषतः पाप्यांसाठी येशू हृदयात भरलेली.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया मिसा बलीतील पवित्र ख्रिस्त शरीरात उपस्थित असलेली.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया पवित्र मंदिराच्या संस्थापनेत.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया पवित्र स्नान संस्काराच्या साक्रमेंतात.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया येशू ख्रिस्ताच्या न्याय निवाड्यामध्ये.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया मरते समयी कवटात.
धरणारे.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया अमर जीवनाची देणगी.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया क्षणोक्षणी आपल्या बरोबर असलेली.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया नरकाच्या अग्नीपासून संरक्षण करणारे.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया कठीण पाप्यांचे परिवर्तन करणारे.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया देवदूतांच्या आशया व संतांच्या गहना.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया परमेश्वराच्या रहस्याने भरलेली.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया सर्व दुःखातून बाहेर काढणारे.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया शून्यातून जीवनाकडे बोलवणारे.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया येशूच्या कामाला धरणारे.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया परमेश्वराच्या कामाच्या मुकुटा.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया सर्व त्यात मग्न झालेले.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया दुःखी हृदयाचे शमन करणारे.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया निराश आत्म्यांना आशा देणारे.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वर दया भयभीतांना शांती विश्रांती देणारी.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया पवित्र आत्म्यांना सुख व परमानंद देणारी.
मी तुझवर विश्वास ठेविते.
ईश्वरी दया अपेक्षांच्या अपेक्षा.
मी तुझवर विश्वास ठेविते.
मी तुझवर विश्वास ठेवितो.
मी तुझवर विश्वास ठेविते.
मी तुझवर विश्वास ठेवितो. शेवटची प्रार्थना. हे शाश्वत परमेश्वरा, तुझी दया अखंड व तुझ्या सहानुभूतीची संपत्ती अक्षय आहे. आमच्यावर तुझी दया टाक व तुझी दया आम्हामध्ये वाढू दे की जेणेकरून संकट समयी आम्ही निराश न होता धैर्याने तुझ्या पवित्र इच्छेला तुझ्या प्रेम व दयेमुळे आमचे सर्वस्व समर्पितो. आमेन.